चौदा लावून घ्या बापू. गड क्रमांक चौदा एकवती कैलास वासी वैभव शिरतोडे आसंद कुमारी मानसी अशोक भोईर टोकली पनवेल.
सुटला. एकच गाडी सुटली गाडी क्रमांक चौदा मध्ये एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळते. अखीव रेखीव मजबूत बांधा असलेला हा पिस्टन आणि त्याच्यासोबत मेहबूब मालकागतच गुटगुटीत. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक चौदाचा निकाल. किती नंबर तास आहे?
तास सांगा.
पाच आहे ना? हा, गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कुमारी स्वरांजली पवार कलडोन अक्कू ड्रायव्हर अपसिंगे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला जगदीश बापू शिंदे बावीस अकरा ग्रुप उरुळी यांचा या ठिकाणी पिस्टन पाहिला आणि उजवीला पाहिला स्वर्गीय भरत सेठ भोईर पडघा आणि प्रांश पप्पू सेठ सूर्यवंशी वांगीकरांचा या ठिकाणी मेहबूब पाहिला. मेहबूब आणि.